निघली बघा. <laughs> माई कशी झोपते बघा. हो का? ए उठकी, साडेपाच वाजल्यात, उशीर झालाय, उठ, कलासला जायचंय, उठ लवकर. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि बघा इथं सगुणा कशी झोपली या. आणि सगुणाला वाटतंय की ही माझी मम्मीच आहे म्हणून सगुणा अशी झोपली, असं पॅक धरून झोपती झोपताना त्या बाहुल्याला पूर्ण असं म्हणजे पॅक धरून झोपते. आणि आम्ही तिलाच ठेवलाय तो, कारण की ती झोपती त्याच्यात जाऊन मध्ये असं म्हणून आम्ही तिलाच ठेवलाय. कधी अशी माणसासारखी झोपती, कधी कशी पण कशी पण झोपती, त्याला धरून पण धरून झोपती त्याला. बघा किती छान झोपली सगुणा. सगळ्यांना आम्ही बघा वॉलपेपर बसवला इथं दुसरा. बटन बंद कर पड. कसा वाटतोय हे वॉलपेपर मी पाठीमागच्या कॅमेराने दाखवते तुम्हाला. आणि पसारा बघा कसा काढलाय, कसा वाटतोय वॉलपेपर, किती छान. बघा कसा आहे. माहीने अशी मशनी खाली भांडी लावून ठेवल्यात बघा. हो का राडा घरात. इकडं लावला वॉलपेपर. तर ग- नमस्कार सगळ्यांना. अवतार बघा माझा कसा झालाय आज सगळा हे ना
जानकी, नाना आणि पारेख काका खूप जुने मित्र आहेत. खूप चांगले संबंध आहेत त्यांचे.
हम्म, घरातल्या कामानं इतका बेकार झालाय की लय बेकार झालाय माझा अवतार सगळा.
आणि काल जुळवून टाकायला तो.
टी व्ही बंद केला थोडासा. आणि एवढी भांडी ठेवल्या ते घासायला आणखीन एवढी रॅकला लावली ती. आणि तिथं वॉलपेपर ही लावून घेतलाय. आता म्हणलं की भांडी जर मी वरती जर ठेवली तर ही स्वयंपाक ही केलेला पुन्हा तिथं सगळा राडा जाईल, म्हणजे वापण ह्यानी पुन्हा उद्या घाण होत्याला आणखीन भांडी. म्हणून मग मी तिथं स्वयंपाक करायला लागले. हो का दाराच्या एकदम नीट्यात इथंच. आणि इकडं केली कांद्याची पात. आणि एका ठिकाणी ह्याच्यात केली या वाटाणा आणि मटकीची भाजी पातळ. तर कांद्याची पात आज दोन भाज्या कशामुळे केल्या, एवढी ताटले ताटून गेले तरी दोन भाज्या केल्या. तर दिवसभर काम असल्यामुळं ना थोडंसं माणसालाही वाटतं. आणि संध्याकाळी मग तरी पण स्वयंपाक काही बाईच्या जातीला चुकत नाही, करावाच लागतो. आणि कांद्याची पात खराब होईल म्हणून मी केली आणि माहीला आवडत नव्हती, मग माहीसाठी मला परत दुसऱ्या भाजी करावं लागली. कारण की कसं तिला जर जी भाजी आवडत नाही तर ती तिला आपण जबरदस्तीनं खायला घालायचं, मग ती ती खात पण नाही आणि जेवत पण, मग पोटच भरत नाही तिचं. त्यामुळं मग मी म्हणलं चला आता आपल्याला थोडा त्रास झालेला चालेल, पण लेकरू उपाशी झोपलेला चालणार नाही, म्हणून मग आपलं दोन भाज्या केल्या. आणि इकडं बघा कसा पसारा पडलाय. आणि माही पण बसली इकडं निवांत. आणि इकडं कसं माहिती आहे का, मी थोडं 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 काढते. हे तुम्हाला जास्त वाटत असेल पण माझं हे चार पाच दिवस मी असं म्हणजे एकदम काढलं हे सगळं, नाहीतर माझ्याकडून नाही जास्त होत, म्हणजे एकाच दिवशी सगळं होत नाही. तर मी गॅसची शेगडी आहे ना दरवाजाच्या साईडला घेतली, जेणेकरून रॅकवरती म्हणजे स्वयंपाक हे केलेले भांड्याची धूळ जाऊ नये, त्याच्यावरती वाफ जाऊ नये, स्वयंपाक भाज्या हे भाजीला फोडणी ही दिलेली आणि पुन्हा घाण होऊ नये म्हणून मग मी बाकीची भांडी एका साईडला काढून ठेवली आणि शेगडी पण एका साईडला घेतली. आणि वेगळ्या ठिकाणी स्वयंपाक करायला लय भारी वाटतं बरं का. आणि स्वयंपाक केल्यावानी पण वाटत नाही आणि कुठल्या कामाचा कंटाळा पण येत नाही आणि <laughs> भारी वाटतं, कारण की स्वयंपाकाची जागा कधीतरी चेंज केली कधीतरी म्हणजे असं बरं वाटतं जरा. तर तुम्हाला कट कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. आज तुम्ही इतकं हसणार आहे ना व्हिडिओमध्ये. हे बघा आमच्यात <laughs> घरात माईचं पप्पा उठलं होतं झोपीतनं आणि तरी पण असं तोंडावर घेऊन बसल्या, तर इतकी मी हसत होते मरणाची, मला लय हसायला येत होतं तरी पण मी आवरले तेवढ्यातून, नंतरून लय हसले मी. आणि असं झोपते ते उठलं उठून मी पहिल्यांदाच बघितलं ह्यांना आज असं. तर माझी मलाच मी लय हसत होते पण लय कंट्रोल केलं हसू, कारण व्हिडिओ घेत होते मी त्यांचा आणि त्यांनी लगेच काढतील म्हणून मी काही हेच केलं नाही. तर तुम्ही पण बघा नक्कीच व्हिडिओ. काय झालं काय झालं?
गार लय लागायला लागलं.
म्हणून नुसतं तोंड दाखवून घेतलं बाई तेवढं.
आयला हे जार चांगला आहे ताई. हो.
किती नेट लावून घासताय होते हांड्याला? अयो बया,
इथं दहा पाण्यानं नाही हे चालतंय मी, ह्याच्यात लागतंय काहीतरी.
बुडगा असा चांगला हांड्याचं.
पहिली भांडी घासत नव्हतो मी.
हम्म मग
हो. आता बायको आल्यापासून घासावं लागायला लागलं, दिवस आल्यात माझ्यावर भांडी घासायचं. हो. अहो, वांगी आहे ती का?
एवढी भांडी मी रात्री घासली, ही पण घासली, ही पण घासली, सगळी भांडी रात्री मी घासून ठेवल्यात आहे. आणि हे बघा आमचं हे का इथं कसं बसलंय हो का, बघितलं का? सर्दी झाली आता ह्याला, आणि ताप पण आली ह्याला, हे का नाही? आ पोरींनी सांगितलं, मला माहितीच नव्हतं. मला म्हणते सर्दी कशानं झाली, मी तर घरात हिला काय देत नाही, पाणी नसतंय थंड आमचं, आणि घरात म्हणजे असं काय तेलकट नाही करत आम्ही, काही जास्त तिखट नसतात भाज्या. मी म्हणते मी एवढी काळजी सगळी घेते, ओ तिला खायला काय पाहिजे ती भाज्या भाज्या पण आहे त्या आता चालू. तिला कशानं दुखणं आलं तर ही त्या दिवशी पाऊस आलता तेव्हा पावसात शाळेत भिजली आहे का नाही? आ सर चिखलात उड्या मारते ही चिखलात. बघ माही मला मच्छर कसलं चावलाय. रात्री बाहेर झोपलो आम्ही तर मच्छर मरणाचं चावत होतं. हा चिखलात उड्या मारती ही पोरगी पाण्यात, तिथं पावसात आखी भिजली होती. मला मला माहीत नव्हतं, पुरींनी सांगितलं, म्हणल्या तुमची ज्ञानेश्वरी आहे ना पावसात भिजली म्हणल्या शाळेत, दोघी तिघी पुरी जणी होत्या आणि त्यांच्याबरोबर उड्या मारत होती चिखलात, आहे का नाही?
बसतो बारा वाजेपर्यंत.
तर चला तुम्हाला मी लाईव्ह दाखवते आमच्या डब्यामध्ये काय काय निघालंय. हो का, ह्या गोळ्या निघाल्यात, ह्या गोळ्या माझ्या आहेत कॅल्शियमच्या, ह्या माझ्या गोळ्या आहेत.
पप्पा लय घाण लागतंय. ओय! ओय!
सलाईनची नळी
कुठं कुठं?
संपली की.
निघाली आणि ह्या गोळ्या आहेत ती व्हिटॅमिनच्या, व्हिटॅमिन डी डीच्या गोळ्या आहेत ह्या. आठ डोस होतं, मी बघा तीन घेतलं नाही तरी तीन गोळ्या घेतल्या नाही त्यातल्या, म्हणून मला मध्ये पुन्हा त्रास चालू झाला होता.
अरे पप्पा, आता बारा वाजले.
मी बनवलेल्या शाबूच्या पापड्या लय दिवस झालं त्याला सापडले बघा मला डब्बा, लहानपणीचाच आहे की मग
बारकी असताना.
माहीचा डब्बा पावडर लावायचा लहानपणीचा.